हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मार्तंड, इकडे इकडे बघ, पटकन खाली उतर. ऐकायला येते का तुला? खाली उतर, चल. दादू उतर खाली, चल ये इकडे चल. गुणी बच्चा आहे ना तू? सर्वज्ञा काय करती? दादाला बोल इकडे ये. नको जाऊ म्हणा, नको. नाही जायचं. काय आहे? काय आहे तिकडं? काय करतोय मार्तंड तू? हम्म? काय फेकते सर्वज्ञा तू? दादा नाही काय करत आहे? चल ये इकडे.
चल मार्तंड, मार्तंड, चल ये हो साईडला चल.
Baba. Baba. Mama. Mama. Mama.
दादाला बोल घे, घे बोल दादाला. जा घे. चला घरामध्ये. तुम्हाला यायचं नाही का? नाही? काय करायचं इथे मग? मी जाऊ का? गॅलरी लावून घेऊ का? लावून घेऊ का? हां घेऊ, लावून घेऊ ना. जाऊ का मग मी? हां मग चल घरामध्ये. हां काय तुला यायचंय का घरामध्ये? मार्तंड यायचंय का? ना ना ठीक आहे, मग मी जाते, तुम्ही बसा.
Mama, Mama, Mama.
सर्वज्ञ यामध्ये घालतात का? शूज मध्ये घालतात ऑनियन? सर्वज्ञ शूज मध्ये घालतात? काढते ऑनियन, काढ काढ पटकन. सर्वज्ञ अगं काय काय, चला या आतमध्ये, चला बस. नको आतमध्ये या, आतमध्ये नाही यायचं तुला आतमध्ये? ठीक आहे, नको येऊ, मी चालले. Bye bye. तू दीदी गेली आतमध्ये, चल उठ लवकर, चल उठ. काय केलं तू? काय त्याच्यामध्ये काय शूज मध्ये ठेवतात ऑनियन? शूज मध्ये ठेवतात दिदू ऑनियन? कोण ठेवतो शूज मध्ये?
तो दादा बॉल खेळते, बॉल खेळ जा, बॉल खेळ. काय जा ती पिपी पान, पिपी पान मी तुम्हाला खेळवते. पिपी. एरोप्लेन कुठे? एरोप्लेन, एरोप्लेन कुठे आहे तुमचं? वरती का? खेळायचं खेळायचं खालचं कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे एरोप्लेन? कुठे आहे एरोप्लेन? काय करतो मार्तंड तू? दे एरोप्लेन कुठे आहे? दे पटकन, दे आईला दे. कुठे ठेवलं तू? असं लपून ठेवतात एरोप्लेन? दे इकडे चल. असं करतात मार्तंड? असं लपून ठेवतात का? खेळायसाठी दिले ना तुला? कोणी दिलं तुला एरोप्लेन? कोणी दिले सर्वज्ञा? कोणी आणलं तुम्हाला खेळायला ते? होय सर्वज्ञा, कोणी आणलं ग? मार्तंड उठ, मार्तंड नको, मार्तंड नको.
नको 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 नाही काका नाही का
दादू उठ चल. अरे का तसं करताय? इकडे खेळायला जागा नाही तुम्हाला ना? का करता असं मग? भो करताय वय असं. अरे मला दिसतच नाही तुम्ही तर, आईला दिसतच नाही. नाही दिसत आहे. उठा चला बस. कुठं चालवली दादू ती चेअर? खाली कुणी पसारा केलाय सगळा? दादू तू का त्रास देतोय दादू? मारतंड कुठं झाला तू चेअर घेऊन? ती कुणी केलाय पसारा हा? चेअर ठेवून द्या पसारा, सगळं आवरून घ्या पटकन. चला दिदू, काय करतो राजा तू? काय करतो तू? हम्म घडी करते चटईची, घडी करून ठेवून देते. दादाला ओरडतो आता. दादाने बघ किती पसारा केलाय घरामध्ये. चला पटकन आता हे आवरा, आवरून घ्या चला.
मार्तंड, ऐकायला येते का काय बोलती आई? काय करतोयस मार्तंड तू? तुला काय हवंय तिकडलं? सर्वज्ञ काय आहे सर्वज्ञ? कोणी पसारा केलाय हा? सर्वज्ञ कोणी पसारा केलाय? सर्वज्ञ ए कोणी पसारा केलाय सांग पटकन. चला पटकन आवरा आता. चल दीदी चला उठा, आवरा ते ठेवून द्या. चला पटकन. कुठं होती चेअर? पटकन ठेवून द्यायचंय सगळं. ठेवा. येते का ठेवता? ते काढतो तू, बरं शहाणा लागून गेला तू. नको ते ठेव, ते ठेव चेअरवर ठेव बाबू सगळं. चल मार्तंड थांब, ठेव चेअरवर. दे मी ठेवते. दे दे आईला दे. तो दीदी आवरू लागती, तो दीदी सगळं करती पटकन. दे दीदी मी तुला हेल्प करू लागते. दे दे, तसं नाही ठेवू दीदी, त्या मी ठेवते. ये इकडे चल साईडला हो. चल
Go. Go.
दादा ठेव. तू दादाला सांगायला गेलीस ना दीदी? दादा ठेव म्हणून तू सांगायला गेलीस ना तिकडे? खेळायला गेली दादा बरोबर तू? दादा बरोबर खेळायला गेली तू? तू दादाला सांगणार नाहीस का? होय ग दीदी, दादाला सांगणार नाहीस का तू? चला आवरा पटकन, चला आईला हेल्प करू लागा पटकन. चल पटकन क्लीन करून घेऊयात. नाही लागणार तू हेल्प करू? सर्व तू लागणार का हेल्प करू? काय चला बास बास बास, नको नको, आता मी घेते आवरून. चला पटकन साईडला होते मी आता. चला घ्या सँडल, चेअर खाली ठेवा. चला ठेवा चेअर खाली. हं, दिदू ऑनियन बाहेर ठेव. हा घ्या, हा सँडल घ्या. चला पटकन आवरू लागायला. हं, ठेवा चेअर खाली. हं, ठेवा चेअर खाली. व्हेरी गुड, ठेवा ठेवा. हं, तिथं ठेव चेअर, चेअर खाली ठेव बाबू. हं, बॉल कुठे ठेवणार? बॉल त्या चेअर खाली ठेव. चल पटकन. ते एरोप्लेन हां ठेवा. हं, ठेवा खाली. हां ठेवा. दिदू एरोप्लेन, दिदू ते एरोप्लेन, एरोप्लेन घ्या, घ्या एरोप्लेन. ते पर्स एर हां उचला, चेअरवर ठेवा, त्या चेअरवर ठेवा. खेळतील हां ठेवा चेअरवर. ऑनियन राहिला पहा तिथे एक ऑनियन दिसतोय का बघ. ठेव तिथे, बाहेर ठेवा. हं. दादू हँकी, हँकी घे, पकड. जातो हँकी आण. चेअरवर ठेव, चेअरवर ठेव. हं. अजून काय दिसतं ती बॉटल? बॉटल कुठे ठेवायच्या? बॉटल कुठे ठेवायच्या? घ्या बॉटल. हं? ठेवा टेबलवर. चला पटकन घ्या, झाडून घ्या आता. असं घेतात झाडून. घ्या. फरशी कोण पुसतं? दादू तुला घ्यायचंय, दे दादूला दे. दीदी दे, घेऊ देत त्याला. सर्वज्ञा, सर्वज्ञा, ए सर्वज्ञा, सर्वज्ञा, चला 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 चला, बस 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 बस. आई करते, द्या द्या, आई करते आता, सोडा. बाय नाही, मी करते आता सगळं. चला तुम्ही शांत बसा आता इथे. या पिलोवर बस मारताना. चल तू फरशी पूस, दीदी झाडून घेईल. तू फरशी पूस. हा हम्म चला आपण स्वच्छ करूयात. हम्म. काय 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 दे, काय आहे ते? घे घे, जा जा, टाक त्याला, बोल तू टाक. मारतण दे ना, दे दीदीला, दे दीदीला, दे पटकन, दे दे दीदीला ठेवायला दे. दीदी ठेवते ना सगळं. सर्वज्ञ, ए सर्वज्ञ नको ओरडू, जाऊ दे त्याला, खेळू दे त्याला, जाऊ दे, जाऊ दे. चल चाललो आपण बाहेर. हा त्याला राहू दे तिथेच. आता कशाला पाहतो रे, तुला नाही नेणार, तू थांब इथेच. दीदीला त्रास देतो ना तू, मग दे दे काढ दे तिकडं पटकन दे, ठेवून देते ना दीदी तो बॉक्स दे, ते त्याच्यामध्ये कार्ड ठेवायला दे पटकन. नाटक नको करू. ए नौटंकी, चल लवकर उठ. दे, काय आहे तुझ्या हातामध्ये? कसलं कार्ड आहे ते? टाक बोलती ना. आप्पाला ना, हा ठेव, आप्पा आहे आप्पा, ठेवा ठेवा ते बॉक्समध्ये ठेव पटकन. मारतंड ठेव ना. टाक बोलतीन दीदी. दादाला नाही ऐकायला येत, जाऊ दे, दे ठेवून आपलं, जाऊ दे ते.
Mama, Mama na, Mama, Baba, Mama, Baba, Mama, Baba, Mama.
Bye bye. अगं तो नाही देत सर्वज्ञ, राहू देत त्याला खेळायला. अगं तो नाही ऐकत ना, काय करणार आहे? तू सांग, तू सांग त्याला, तुझं ऐकतो का बोल त्याला, तू बोल जा बोल.